पुढची बातमी पालघरमधून. मालगाडी घसरल्यानं Dahanu ते विरार ही लोकल सेवा ठप्पच आहे. 8 डबे घसरल्यानं प्रवाशांचे हाल सुरू आहेत. गेल्या 16 तासांपासून ही लोकल सेवा ठप्प असल्याचं आपण सगळेजण पाहतोय. मालगाडी बाजूला करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे, मात्र तरी सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थित यश येताना दिसून येत नाही. 16 तास झालेले आहेत आणि प्रवाशांचा फार मोठा खोळंबा झालेला आहे, कारण पालघर परिसरातून, Dahanu परिसरातून, विरार परिसरातून सुद्धा अनेक नागरिक हे नोकरीच्या निमित्तानं मुंबईकडे येत असतात. मात्र या सगळ्यांचे या अपघातामुळे हाल झाले. पालघरमध्ये मालगाडीच्या झालेल्या अपघातामुळे पश्चिम रेल्वेच्या उपनगरीय रेल्वे सेवा लांब पल्ल्याच्या गाडीचा खोळंबा सुरूच आहे आणि प्रवासी चाकरमान्यांनी, विद्यार्थ्यांचे देखील या दरम्यान फार मोठं नुकसान होत आहे. अप डाऊन या दोन्ही मार्गावरच्या लोकल सेवा ज्या आहेत त्या ठप्प आहेत. प्रवाशांना दिलासा देण्यासाठी पश्चिम रेल्वेनं लांब पल्ल्याच्या गाड्यांना तसंच एक्सप्रेसला पालघरमधल्या सर्व रेल्वे स्थानकांवरती थांबा दिलेला आहे. मात्र लांब पल्ल्यांच्या गाड्या देखील उशिरानं धावत असल्यानं विद्यार्थ्यांची आणि चाकरमान्यांची फार मोठी नाराजी या ठिकाणी व्यक्त होताना दिसते. 16 तास उलटून गेलेले आहेत आणि या 16 तासानंतर सुद्धा ही सेवा पूर्ववत होत नाहीये. शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र तरी सुद्धा अजूनही काही काळ या संपूर्ण ही जी सेवा रेल्वे सेवा आहे ही रेल्वे सेवा पूर्वपदावर येण्यासाठी लागू शकतो आणि त्याकरता रेल्वेचं सर्व प्रशासन कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. पालघरमधली घटना आहे आणि या घटनेमुळं तिथल्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. मालगाडी घसरल्यानं Dahanu ते विरार ही जी लोकल सेवा आहे ती लोकल सेवा 16 तासानंतर सुद्धा ठप्पच असल्याचं पाहायला मिळतंय. लांब पल्ल्याच्या गाड्या जवळजवळ 10 ते 12 तास उशिरानं धावत आहेत. दुर्घटनेची उच्चस्तरीय चौकशी होणार आहे. 8 डबे कसे घसरले, काय झालं नेमकं आणि नेमकी ही घटना सगळी कशामुळं घडली या सगळ्यावरती विस्तृत चौकशी होईल आणि त्या चौकशीनंतर दोषींवर कारवाई देखील होणार आहे. मात्र तरीसुद्धा आज जी स्थिती आहे पालघर आणि त्या संपूर्ण परिसरामधली, तिथल्या चाकरमान्यांचे म्हणजेच नागरिकांचे खूप मोठे हाल होत आहेत. त्यांना तिथून बाहेर पडता येत नाहीये. नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं जे बाहेर जाणारी लोकं आहेत त्यांना दुसऱ्या मार्गांचा अवलंब करावा लागतोय. पालघर आणि ही जी सगळी ठिकाणं आपण जर पाहिली तर हा जो सगळा परिसर आहे तिथून मुंबईकडे येण्याकरता किमान तास 2 तासाचा वेळ लागतो. आपण अधिक माहिती घेऊया.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. विनायक राऊत आपले प्रतिनिधी पालघरहून आता माझ्यासोबत आहेत. विनायक, आपण पाहतोय 16 तास झाले. विनायक पवार आपल्यासोबत आहेत. 16 तास होऊन गेलेले आहेत, 17 तास होऊन गेलेले आहेत जवळजवळ, आणि तरी सुद्धा ही जी सगळी स्थिती आहे ती पूर्वपदावर येत नाहीये. रेल्वे प्रशासनाशी आपलं काही बोलणं झालंय का आणि नेमकं याच्या पाठीमागं काय कारण आहे आणि किती तास अजून जाऊ शकतात?
हो, नक्कीच. काल जवळपास 16 तासापासून जो म्हणजे ही जी घटना घडली होती पालघर रेल्वे स्टेशनवरती, 7 डबे जे आहेत ते रेल्वेचे पडले होते. त्यामध्ये आता युद्ध पातळीवरती डब्याचे जे हलवण्याचं काम आहे ते सुरू आहे. आता आपण पाहू शकतात आपल्या मागे की मोठ्या प्रमाणात जे काम जे आहे ते कामगारांचे युद्ध पातळीवर काम करत आहेत. या संदर्भात आपलं रेल्वे DMR यांच्याशी चर्चा झाली होती. त्यांचं म्हणणं आहे की साधारण 5 ते 6 वाजेपर्यंत रेल्वे पूर्तता होईल, परंतु या ठिकाणी जी लोकल सेवा जी आहे
म्हणजे थोडक्यात विनायक आपल्याला असं म्हणता येईल की आज संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत, म्हणजे अजून जवळजवळ एक 6-7 तासांचा वेळ आहे. तिथे आजूबाजूला खूप प्रवासी आहेत. आपल्याला जर कोणाशी आत्ता बोलता येणं शक्य असलं आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेता येणं शक्य असेल तर तुम्ही निश्चितपणानं तो प्रयत्न करा.
त्यांच्याशी जाणून घ्या आपण की नेमकी त्यांची आता काय म्हणणं आहे. एक प्रवासी आहेत आता, त्यांच्या की कालपासून तुम्हाला नेमकी काय समस्या निर्माण झाली?
कालपासून सगळ्यांनी लोकल ट्रेन रद्द झालेल्या आहे डहाणूपर्यंत. काही ट्रेन एक्सप्रेस चालू आहेत, पण विरार ते धानोऱ्यापर्यंत स्टॉपेज दिलेलं आहे, पण त्या पण थोड्याफार कमी प्रमाणात आहे. आमची एक अशी अपेक्षा होती की ॲटलिस्ट विरार ते केवा रोडपर्यंत तरी ॲटलिस्ट एक लोकल चालू करा, तर त्याच्यामुळे जे अडकलेले प्रवासी आहेत किंवा जे मुंबईला जाणारे प्रवासी आहेत, आज ऑलरेडी CETची एक्झाम होती, तर त्यांची मुंबईला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची भरपूर हालत झाली. आणि आता आपल्याला पण माहिती आहे का नॅशनल एक जो नॅशनल हायवे आहे, अहमदाबाद हायवे आहे, तो ऑलरेडी तिकडे भरपूर सारी ट्रॅफिक आहे आणि ट्रॅफिकमुळे एक्स्ट्रा वेळ लागतो ना, म्हणजे मुंबईला जायला कमीत कमी 4 ते 5 तास लागतात. ह्याच्यासाठी जर रेल्वेने आम्हाला सुविधा करून दिली होती का ॲटलिस्ट इथून लोकल चालू केली होती केवा रोडवरून, ॲटलिस्ट फ्रिक्वेन्सी कमी असेल तरी चालू.
नक्कीच, म्हणजे थोडक्यात आपल्याला विनायक असं म्हणता येऊ शकतं की खूप मोठा त्रास हा तिथल्या नागरिकांना सहन करावा लागतोय आणि तिथून येण्या जाण्याकरता जे हाल होत आहेत या सगळ्यांचे, एकतर असह्य उकाडा आहे आणि या उकाड्यातून पुन्हा अशा पद्धतीनं प्रवासाचे हाल होणं हे खरंच दुर्दैवी आहे. पण लवकरात लवकरच याच्यावरती उपाय निघेल असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येऊ शकेल.
नक्कीच रेल्वे प्रवाशांची मागणी आहे की किमान एक लोकल तरी चालू करण्यात यावी. लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या ते किमान 6 ते 7 तास उशिरा धावत असल्याने प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत.
जी जी
त्यासोबत विद्यार्थी आहेत त्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. त्यामुळे त्यांनी नाराजगी मोठ्या प्रमाणात व्यक्त केली आहे.
जी धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या या संपूर्ण विस्तृत माहितीसाठी.